मधुरा, अजूनही तयार नाही झालीस का? फक्त दोन मिनिट थांबा, आत्ताच निघूया. तुम्ही पण ना, किती टेन्शन घेता. असं नाही का मधुरा, आईला वाईट वाटेल आणि मला ऑफिसमधून यायलाच उशीर झाला आहे. तुम्ही पण ना नेहमी तेच बोलत असता. जर वेळेत पोहोचलो नाही तर आई ओरडेल, ऐकायला मलाच लागेल. ठीक आहे, लवकर आवरते. दोघं पटकन गाडीत बसून घरी पोहोचतात. लाल रंगाच्या साडीमध्ये मधुरा खूपच सुंदर दिसत होती. घरी पोहोचल्यानंतर निशांतने दरवाजाची बेल वाजवली. निवेदिताताई दरवाजा उघडतात. समोर मुलाला पाहता त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. निशांत त्यांच्या पाया पडतो. काय गं आई, पुन्हा इमोशनल झालीस? बाबा कुठे आहेत? निशांत बाळा, ते बाजारात गेलेत, थोडंसं सामान आणायला गेले आहेत. ते बघ आलेच. पाठीमागे उभे असलेले प्रकाशराव दिसतात. निवेदिताताई त्यांच्या दिशेने बोट दाखवतात. निशांत वळून वडिलांच्या पाया पडतो. कसे आहात बाबा? मी एकदम मस्त आहे रे, तुम्ही दोघं कसे आहात? पाठीमागे उभी असलेली मधुरा ही सगळं शांतपणे पाहत असते. नंतर तीही वाकून सासू सासऱ्यांच्या पाया पडते. प्रकाशराव भरभरून आशीर्वाद देतात. पण निवेदिताताई मात्र निशब्द मधुराला निशब्द होत्या. मधुराला त्यांचं आश्चर्य वाटत नाही, कारण तिला अपेक्षाच नव्हती. निवेदिताताईंच्या मनात एक सल होती. नोकरीच्या निमित्ताने निशांत मुंबईला गेला आणि त्याचं खापर फोडलं गेलं ते मधुरावर. आई वडिलांपासून एकुलता एक मुलगा दूर गेला याचं सगळं खापर तिच्यावर फोडलं गेलं होतं. अरे मुलांनो, उभे का आहात? चला ड्रॉइंग रूममध्ये जाऊन बसूया. मधुरा पटकन स्वयंपाकघरात जाऊन पाणी घेऊन येते. सगळे पाणी पितात. निशांत बाळा, तुझं काम कसं चालू आहे? बाबा, सगळं मस्त चाललंय. कसलं मस्त चाललंय? बघ डोळ्याखाली काळी वर्तुळं पडलीत बघ तुझ्या, आणि डोळेही आत गेलेत. इथंच नोकरी करत असतास तर बरं झालं असतं. तिथं तुझी काळजी कोण घेतंय? हा टोमणा मधुरासाठी होता, कारण तीही काम करणारी स्त्री होती. आई, पुन्हा त्याच गोष्टीवर आलास. तुला किती वेळा सांगितलं आहे की मी माझ्या जॉबमुळे तिथे गेलोय आणि दर विकेंडला तुम्हाला भेटायला येतोच ना? येतोच की मी इथे. बरं ठीक आहे, मी काही बोलणार नाही, मग स्वतःची काळजी घेत जा. आई, आम्ही दोघंही काळजी घेतो आणि आम्ही जिमसुद्धा जॉईन केली आहे. शक्यतो व्यायामामुळे तुला असं वाटत असेल. अगं मुलं घरी आली आहेत, काही खायला प्यायला देणार आहेस की फक्त टोमणेच मारणार आहेस? निवेदिताताई उठून स्वयंपाकघरात जातात. मधुरा त्यांच्या मागे जाते. आई, मी सर्वांना वाढते, तुम्ही बसा. मी अजून एवढी म्हातारी नाही झाली आहे. तू बस, तू तर पाहुणी बनून आली आहेस ना. मी घेऊन येते सगळं. मधुरा परत ड्रॉइंग रूममध्ये येते. ती निशांतकडे पाहते. तो नजरेला शांत तो तिला नजरेने तिला शांत राहायला सांगतो. थोड्याच वेळात निवेदिताताई प्लेटमध्ये नाश्ता घेऊन येतात. चहा घेणार का का काही थंड? आई तू बस, चहा मधुरा करेल. तू माझ्याजवळ बस, मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे. निवेदिताताई मुलाजवळ येऊन बसतात. आई, तू प्रत्येक वेळी मधुराला वाईट का बोलतेस? तुला माहीत आहे ना तिला किती मेहनत करून एक सुट्टी मिळते आणि तरी ती घरातली सगळी कामं आवरून थोडा वेळ काढून भेटायला येते. निशांत बाळा, दोन लोकांचं किती काम असतं असं? आठवड्यातून एक दिवस भेटून मोठं उपकार करताय का आम्हावर? तर मग पुढच्या वेळी यायची गरज नाही. जेव्हा मुलं भेटायला येत नाहीत तेव्हा रडत बसतेस आणि आता भेटायला आले आहेत तर त्यांच्याशी प्रेमाने बोलण्याऐवजी प्रेमाने बोलण्याऐवजी वाद घालत आहेस. तेवढ्यात मधुरा चहा घेऊन आली. तिला पाहून सगळेजण गप्प बसले. काही वेळ तिथे थांबून दोघं परत त्यांच्या फ्लॅटवर आले. निशांत, आईचा स्वभाव खूप बदललाय. त्या तर प्रत्येक गोष्टीसाठी मलाच जबाबदार धरतात. तू काळजी करू नकोस. वेळेनुसार सगळं सुरळीत होईल. एक दिवसाचं टेन्शन आहे, तेवढं दुर्लक्ष कर. निशांत, दुर्लक्ष करायला मी तयार आहे, पण या एका दिवसाच्या तणावामुळे माझा संपूर्ण आठवडा बिघडतो. त्रास होतो मला, हे फक्त मलाच माहीत आहे. दुसऱ्या दिवशी दोघं ऑफिसला निघून जातात. लंच टाईमला मधुरा अनिताला म्हणाली, कालपासून मूडच खराब झालाय. काल पुन्हा निशांतच्या घरी गेलो होतो आणि तिथं सासूबाईंनी पुन्हा मला मन विषण्ण केलं माझं. अगं मधुरा, सासूबाईंच्या बोलण्याला एवढं मनाला लावून का घेतेस? एवढं सिरियस घेऊ नकोस. सगळीकडे असंच असतं. जाऊ दे ना. ऐक, आपल्याकडे प्रमोशनची चर्चा सुरू आहे. नको रे, आता काहीच नको वाटतं. कुठे ट्रान्सफर करतील काही भरवसा नाही. तुझं बरोबर आहे, पण प्रमोशनही तितकंच गरजेचं आहे. मला अजून टेन्शन नकोय. गेल्या वेळी प्रमोशन मिळालं पण आजतागायत ऐकून घ्यावं लागतंय. माझ्या सासूबाईंना वाटतं मी निशांतला माझ्याबरोबर खेचून आणलं. पण एकदा विचार करून बघ, प्रमोशन झालं आणि तू इथेच राहिलीस तर मोठा फ्लॅट घेऊन सासू सासऱ्यांनाही सोबत ठेवू शकती. सगळं व्यवस्थित होईल. तुला माहिती आहे, प्रमोशन मिळालं की कामाचं दडपण वाढतं आणि सासू सासरे घरी राहू लागले तर घरकामही वाढेल. त्यांच्यासमोर निशांतनेही काही काम केलं तर सासूबाईंना आवडणार नाही. ठीक आहे, विचार करून बघ. करिअरही महत्त्वाचं असतं. बघते, विचार करते. संध्याकाळी निशांत ऑफिसमधून घरी येतो. निशांत, तुला माहिती आहे ना ऑफिसमध्ये प्रमोशनवर चर्चा सुरू आहे, पण मी नकार दिला. पुन्हा कुठे ट्रान्सफर करतील. आपण खूप मेहनतीने इथे सेट झालो आहोत. ठीक आहे मधुरा, अजून काही दिवस असंच चालू दे. मलाही कुठं जायचं नाही. आणि ऐक, मला एक आठवड्यासाठी बाहेर जावं लागणार आहे. तू या शनिवारी एकटीच आईबाबांना भेटायला जा. तुला माहिती आहे ना आईंना मी फार आवडत नाही. त्यांना फक्त तुला पाहायचं असतं. माहिती आहे, पण जर आपल्यापैकी कोणीच गेलं नाही तर त्यांना काळजी वाटत राहील. ठीक आहे, जाते मी. शनिवारी मधुरा निशांतच्या घरी आई वडिलांना भेटायला जाते. निशांत आला नाही का? का नाही आला यावेळी? आई, ते हैदराबादला गेले आहेत. कंपनीचं काम होतं. सोमवारी परत येतील. याआधी तर तो मला सांगून जात असायचा. यावेळी काहीच कळवलं नाही. आई, त्यांचं अचानक जायचं झालं. सोमवारी आले की नक्की भेटतील तुम्हाला. ठीक आहे, तू बस, मी चहा ठेवते. मी दोघांसाठी गाजराचा हलवा आणला आहे.
आईंना खूप आवडतो ना? पण निवेदिताताईंच्या चेहऱ्यावर उत्साह नव्हता. त्यांचे डोळे फक्त निशांतला शोधत होते. मधुराने सर्वांना हलवा दिला. निवेदिताताईंनी कसाबसा हलवा खाल्ला. मुलाची काळजी मनात भरून राहिली होती. काही वेळ तिथं थांबून मधुरा त्यांचा निरोप घेऊन घरी आली. रात्रीचे सुमारे दोन वाजले होते. अचानक मधुराच्या फोनची रिंगटोन वाजली. ती दचकल्यागत उठली. अनोळखी क्रमांकावरून फोन येत होता. हॅलो, कोण बोलतंय? मधुराने घाईघाईने विचारलं. मी अपोलो हॉस्पिटलमधून बोलते. तुमच्या नवऱ्याचा अपघात झाला आहे. कृपया शक्य तितक्या लवकर इथे या. काय ते ठीक आहेत ना? मधुराचा आवाज थरथरला. सध्या ते I C यूमध्ये आहेत, कृपया लवकर या. इतकं ऐकताच मधुराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हातपाय गळाले गेले. तिने तात्काळ आपल्या भावाला दीपकला फोन करून सगळा प्रसंग सांगितला. काही मिनिटातच दीपक गाडी घेऊन तिच्या फ्लॅटच्या खाली आला. मधुरा रडतच गाडीत बसली. ताई, तू काळजी करू नकोस. भाऊजींना फारसं लागलेलं नसेल. पण भाऊजी तर उद्या येणार होते ना? मलाही माहिती नाही. त्यांनी काहीच सांगितलं नव्हतं. केव्हा फ्लाईट घेतली आणि केव्हा मुंबईला आले कळलंच नाही. मी आईबाबांना सांगते. नको ताई, आधी आपण भाऊजींना पाहून येऊया. पाहूया, ते घाबरतील. तुझे सासूसासरे घाबरतील. तुला पोहोचल्यावर मी सकाळी आईबाबांना घेऊन येतो. आत्ताच त्यांना फोन करून सांगू नकोस, ते घाबरून जातील. दोघंही गडबडीत हॉस्पिटलला पोहोचले. कळालं की निशांत एअरपोर्टवरून घरी येताना कॅबचा अपघात झाला होता. डॉक्टर म्हणाले, रुग्णाची प्रकृती गंभीर आहे. मधुराने थरथरत्या आवाजात विचारलं, डॉक्टर साहेब, मी त्यांना एकदा बघू शकते का? आम्हाला त्यांचं ऑपरेशन करायचं आहे. तुम्हाला फक्त पाच मिनिटं भेटता येईल. दीपक, तू आईबाबांना घेऊन ये, पण त्यांना I C यूबद्दल काही सांगू नकोस. फक्त एवढंच सांग की थोडंसं लागलं आहे. दीपक गेला आणि मधुरा निशांतला भेटायला I C यूमध्ये गेली. त्याच्या डोक्याला पट्टी होती, पायाला प्लॅस्टर लावलेलं होतं, हातालाही पट्ट्या लावलेल्या होत्या. तो वेदनेने विव्हळत होता. मधुराने डोळ्यातलं पाणी आवरत त्याच्याजवळ जाऊन हलक्याच आवाजात विचारलं, तुम्ही कसे आहात? निशांतने डोळे उघडले. डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझ्या आईबाबांची काळजी घे, तो कुजबुजला. तुम्ही अशी चिंता करू नका, आपण दोघंही त्यांची काळजी घेणार आहोत. आई कुठे आहे? मला तिला दीपक गेला आहे त्यांना घ्यायला, मधुराने सांगितलं. वेदनेने निशांतचं पुढचं वाक्य वाक्य अडकून राहिलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. जणू काही आयुष्य त्याच्या हातातून निसटत होतं. दुसरीकडे दीपक निशांतचे आई वडील प्रकाशराव आणि निवेदिताताई यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये आला. त्यांना येताना दुरून पाहून मधुराने पटकन डोळ्यातलं पाणी पुसलं. मधुरा बाळा, काय झालंय? कसा आहे माझा निशांत? मधुरा काहीच बोलली नाही. फक्त I C यूच्या दिशेने इशारा केला. निवेदिताताईंच्या डोळ्यातून अश्रू ओघळले.
दीपक तर म्हणाला होता थोडंसंच लागले, मग I C यूमध्ये? I C यूमध्ये का? मीच सांगितलं होतं त्याला तसंच सांगायला, कारण तुम्ही दोघं खूपच अस्वस्थ व्हाल, घाबरून जाल. चला त्यांना भेटा, त्यांना तुमची खूप आठवण येते. आई वडील आत गेले. निशांत बाळा उठ ना, तुला काय झालं आहे? निवेदिताताई व्याकुळ स्वरात बोलल्या. आई मी जातोय, तुझी काळजी घे, मधुरावर रागवू नकोस. बाबा मला माफ करा. निशांत फारसा बोलू शकत नव्हता. त्याचा आवाज थरथरत होता, पण त्या थरथरणाऱ्या शब्दात एक अनामिक निरोप लपला होता. प्रकाशराव त्याला धीर देत म्हणाले, निशांत बाळा, तू हिंमत हरू नकोस, तू लवकर बरा होशील, काही होणार नाही तुला. आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही. तुझ्या आईला कोणाच्या भरवशावर सोडून जात आहेस? तुला लवकर ठणठणीत व्हायला हवं. माझी काळजी कोण घेणार रे? निशांतला खूप काही बोलायचं होतं, पण तो बोलू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यातून टपकणारे अश्रू ओघळत होते. तेवढ्यात डॉक्टर आले आणि म्हणाले, हे बघा, तुम्ही त्यांना जास्त बोलायला लावू नका. त्यांची अवस्था अत्यंत नाजूक आहे. त्यांना अजिबात मानसिक तणाव झेपणार नाही, त्यांना त्रास होईल. प्रकाशराव आणि निवेदिताताई दोघेही रडत बाहेर आले. त्यांना पाहून मधुराच्या संयमाचा बांध तुटला. ती निवेदिताताईंच्या गळ्यात पडून मोठमोठ्याने रडू लागली. गप्प बस गं, रडू नकोस. जे व्हायचं होतं ते झालंच आहे, स्वतःला सावर. तेवढ्यात दीपक म्हणाला, ताई मी आईबाबांना फोन केला होता, ते दोघंही येत असतील. प्रकाशरावांनी मधुराच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, मधुरा बाळा, तू घाबरू नकोस, देवावर विश्वास ठेव, सगळं काही नीट होईल. सगळेजण I C यूच्या बाहेर बाकड्यांवर बसले होते. काही वेळातच मधुराचे आईबाबा आले. मधुराचे वडील डॉक्टर दिलीपराव डॉक्टरांशी बोलू लागले. मधुराच्या आई उषाताई निवेदिताताईंच्या शेजारी जाऊन बसून त्यांना धीर देत होत्या. काही वेळाने दिलीपराव बाहेर आले आणि म्हणाले, व्याही तुम्ही निवेदिताताईंना घेऊन घरी जा, आम्ही इथे आहोत. मग ते दीपकला म्हणाले, दीपक तू या दोघांना घरी घेऊन जा. तेवढ्यात निवेदिताताई ठामपणे म्हणाल्या, मी माझ्या मुलाला सोडून कुठेच जाणार नाही. एक चूक केली आहे, पण आता नाही. दिलीपरावांनी दीपकला बाजूला नेऊन काहीतरी सांगितलं. मग प्रकाशरावांकडे वळून म्हणाला, हे बघा व्याही, माझं ऐका, इथे थांबून काहीच उपयोग नाही. मी तर म्हणतो मधुरालाही तुम्ही घरी घेऊन जा, तुमच्याबरोबर घरी घेऊन जा. दीपक म्हणाला, ताई चल ना, बाबा खरंच बरोबर बोलत आहेत, आपण घरी जाऊया. दिलीपरावांनी दबाव टाकून तिघांनाही दीपकसोबत घरी पाठवलं. उषाताई थरथरत म्हणाल्या, तुम्ही त्यांना घरी का पाठवलं? दिलीपराव म्हणाले, उषा आता काहीच उपयोग नाही, निशांत आपल्याला सोडून गेला आहे. हे ऐकून उषाताई जोरजोराने रडू लागल्या. दिलीपराव म्हणाले, म्हणूनच मी त्यांना पाठवलं. दीपक घरी गेल्यावर त्यांना सगळं सांगेल. इथंच त्यांना समजलं असतं तर त्यांचं घरी जा पोहोचणंही अवघड झालं असतं त्यांना.
आता दीपक आल्यानंतर तू त्यांच्यासोबत घरी जा. उषाताई रडत म्हणाल्या, आता काय होणार आपल्या लेकीचं? आपल्या मुलीचं कसं काय होणार? तिचं आयुष्य कसं जाईल? दिलीपरावांच्या डोळ्यातही अश्रू आले. ते काहीच न बोलता रिसेप्शनवर जाऊन बिल भरून बिल भरू लागले. दीपकने पहिल्यांदाच नातेवाईकांना फोन केले होते. जेव्हा तो सर्वांना घेऊन घरी पोहोचला तिथे आधीच गर्दी जमली होती. एवढ्या रात्री हे सगळे का जमले? मधुरा दीपकला प्रश्न विचारू लागली. काय झालं दीपक, खरं खरं सांग. गर्दीकडे पाहून मधुरा अस्वस्थ झाली. दीपक शांतपणे म्हणाला, ताई सगळं संपलं आहे. मधुरा त्याच्याकडे विस्फारून पाहत म्हणाली, काय? काही वेळापूर्वी मी निशांतशी बोलली होती. तू काय हे मूर्खासारखं बोलतो आहेस? मला परत हॉस्पिटलला घेऊन चल. दीपक शांतपणे म्हणाला, ताई बाबा भाऊजींना घेऊन येतच असतील. दीपकचं बोलणं ऐकून मधुराचा स्वतःवरचा ताबा सुटला. ती बेशुद्धच पडली. तिच्या सासूसासऱ्यांना पहिल्यांदा या प्रसंगाची कल्पना नव्हती आणि ते आत गेले होते. तेवढ्यात आलेल्या पाहुण्यामधल्या एका महिलेने मधुराला सांभाळलं. तिच्या तोंडावर पाण्याचे शिंतोडे टाकले. थोड्याच वेळात ती शुद्धीवर आली आणि रडू लागली. तिला आधार देऊन आत घेऊन गेली. आता जाताच आत जाताच निवेदिताताईंना पकडून त्यांच्या गळ्यात पडून रडू लागली. माझा मुलगा कायमचा माझ्याकडून हिसकावून घेतला. आता तू स्वतंत्र झाली आहेस, तुला जे करायचं आहे ते कर, असं म्हणून निवेदिताताईंना मधुराला धक्का दिला. मधुराच्या आई उषाताईंनी हे सगळं पाहिलं आणि मधुराला आधार दिला. काही वेळातच बाहेर धावपळ सुरू झाली. निशांतचं मृत शरीर घरात आणलं जात होतं. निवेदिताई मुलाच्या छातीवर डोकं ठेवून एकसारख्या रडत होत्या आणि मधुरा पुन्हा पुन्हा निशांतला उठवण्याचा प्रयत्न करत होती. घरातलं वातावरण अगदी गंभीर गंभीर झालं होतं. दिलीपरावांनी पटकन अंतिम संस्काराची तयारी केली आणि इतर नातेवाईकांच्या मदतीने निशांतच्या अंतिम यात्रा सुरू केली, जेणेकरून त्याच्या कुटुंबातील लोकांची तब्येत खराब होऊ नये आणि निशांतला घेऊन निघून गेले. मधुराला काही बायकांनी आंघोळ घालून बसवलं. मधुरा आपल्या आईच्या गळ्यात पडून रडत होती. अचानक एवढं सगळं घडलं की कोणालाच विचार करण्याची संधी मिळाली नाही. काही तासातच सर्व लोक अंतिम संस्कार करून परत आले. दिलीपराव आणि उषाताईंनी कुटुंबाला सांभाळलं. ते सगळी रात्र त्यांच्याबरोबर राहून सर्वांना धीर देत होते. नंतर काही दिवसांनी आज निशांतला जाऊन आठवडा झाला होता आणि घरामध्ये नातेवाईकांचं येणं जाणं सुरूच होतं. ज्याला माहीत होत होतं तो धावत त्यांच्या दुःख वाटायला येत होता. नातेवाईकांमध्ये बसलेली मधुरा पहिल्यापेक्षा स्वतःला सावरलेली होती. त्या रात्री संध्याकाळी जेव्हा सर्व नातेवाईक निघून गेले तेव्हा निवेदिताईंनी प्रकाशरावांना सांगितलं, ऐकलं का? आपला मुलगा तर आपल्याला सोडून निघून गेला आहे. आता मधुराला सांगा की चौदावा झाला की निघून जायला. मला हिचं तोंडही बघायचं नाही. प्रकाशराव म्हणाले, हे सगळं बोलायला तुला हीच वेळ मिळाली का? आणि या सगळ्या त्या बिचारीचा काय दोष? निशांत जेव्हा आपल्याबरोबर राहत होता तेव्हा पण तो कामानिमित्त बाहेर जात होता.
मला काही माहीत नाही. तुम्हाला तिला इथून घालवावं लागेल. बाहेर उभे असलेले दिलीपरावांनी त्यांचं सगळं बोलणं ऐकलं आणि मनाशी एक निर्णय घेतला की मधुराचं दुसरं लग्न करायचं. निशांतच्या चौदाव्या दिवशी सर्व विधी पूर्ण झाले. नातेवाईक निघून गेले. तेव्हा दिलीपराव म्हणाले, जे होणार होतं ते झालं आहे. आता पुढे काय करायचं यावर आप आपल्याला चर्चा करायला हवी. जर तुमची इच्छा असेल तर मधुरा तुमच्यासोबत राहील आणि जर तुम्हाला तिला ठेवून घ्यायचं नसेल तर मी तिला माझ्याबरोबर घेऊन जातो. निवेदिताताईंनी रागाने उत्तर दिलं, इथं राहण्याचा प्रश्नच नाही. तुम्ही मधुराला घेऊन जा. आत्तापर्यंत तुम्ही तिच्या दुसऱ्या लग्नाबद्दल विचारही केला असेल. हेच योग्य होईल. दिलीपराव शांत आवाजात म्हणाले, पण मधुराला दुसरं लग्न करायचं आहे की नाही याचा निर्णय मी तिच्यावर सोडतो. चल बाळा मधुरा, तो फ्लॅट खाली करून घेऊ, घरी जाऊया. बाबा, तुम्ही विसरत आहात, मी माझ्या घरी आहे आणि तुम्ही माझ्या सासरी, त्यामुळे तुम्हालाच इथून जायला हवं. पण मधुरा बाळा, या लोकांना तुला ठेवून घ्यायचं नाही आहे घरी. तेव्हा निवेदिताताई म्हणाल्या, तुझे बाबा अगदी बरोबर बोलत आहेत. तू तुझ्या घरी जा, तू तुझ्या घरी जा मधुरा. मधुरा थेट उत्तरली, आई तुम्ही काहीही बोला, पण मी तुम्हाला एकटं सोडून कुठेही जाणार नाही. निशांतने मरताना माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी तुमची आणि बाबांची काळजी घेईन. मी माझ्या नवऱ्याच्या शेवटच्या इच्छेला कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणार. हे ऐकून निवेदिताताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांना विश्वास बसत नव्हता की मधुरा असं बोलू शकेल. तेवढ्यात प्रकाशराव म्हणाले, निवेदिता, मधुरा या घरची सून आहे. ती तिच्या इच्छेनं इथून जाऊ शकते, पण तिने आपल्या मुलाच्या शेवटच्या इच्छेला सन्मान ठेवला आहे. त्यामुळे मला वाटतं तिने इथंच राहावं. तेवढ्यात मधुराचे बाबा म्हणाले, मधुरा बाळा, तू तुझ्या भविष्याचा विचार कर. आम्हाला वाटतं तू दुसरं लग्न करावं आणि जीवनाची नव्याने सुरुवात करावी. पण बाबा, माझ्या सासू सासऱ्यांच्या भविष्याचं काय? त्यांना कोण सांभाळणार? तुम्हाला माहीत आहे निशांत आणि निशांत त्याच्या आईवडिलांवर किती प्रेम करत होता. पण ही जबाबदारी त्यांनी माझ्यावर सोपवली आहे. मधुराचे बोलणं ऐकून निवेदिताताई म्हणाल्या, मधुरा, मी तुला नेहमीच चुकीचं समजत होते, पण आज तू माझे डोळे उघडलेस. मी खरं सांगते, तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जा आणि स्वतः नव्याने संसार सुरू कर. आमची काळजी सोडून दे. आणि तसे आता आमच्या दोघांचे फारसे दिवस राहिले नाहीत. आमच्यासाठी फक्त निशांतच्या आठवणी पुरेशा आहेत. आई, मी तुम्हा दोघांना सोडून कुठेही जाणार नाही. तुमची काळजी घेणं ही माझी जबाबदारी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला घरातून हाकलून द्या, तरी मी घराबाहेर पडून तुमची काळजी नक्कीच घेईन. तेव्हा दिलीपराव म्हणाले, ठीक आहे मधुरा, जसा तुझा निर्णय. पण उद्या असं नको होऊ असं होऊ नये की तुलाच तुझ्या निर्णयावर पश्चाताप वाटेल.
आणि जर तसं कधी वाटलं तर तुझ्या बाबांच्या घरी निघून ये. असं म्हणून दिलीपराव उषाताईंना घेऊन आपल्या घरी निघून गेले. दीपक, उद्या त्या फ्लॅटमधलं सगळं सामान इथे घेऊन ये. आई, तुम्हाला काय खायचं आहे ते सांगा, मी स्वयंपाकघरात जात आहे. निवेदिताताईंच्या डोळ्यातून टपटप अश्रू वाहू लागले. ज्या सुनेचा त्यांनी कायम तिरस्कार केला होता ती सून आज मुलीप्रमाणे त्यांच्यासाठी उभी राहिली होती. दुसऱ्या दिवशी मधुरा लवकर उठली. सर्वांसाठी स्वयंपाक केला. चहा घेऊन सासूसासऱ्यांच्या खोलीत गेली. अगं मधुरा, मी तर येतच होते चहा बनवायला. नाही आई, आता घरातलं सगळं कामं मीच करणार. काही दिवसांची गोष्ट आहे. सध्या मी ऑफिसला जाते, पण लवकरच इथेच जवळ नोकरी शोधेन. तेवढ्यात प्रकाशराव म्हणाले, मधुरा, मी विचार करत होतो घरात मन लागत नाही, काहीतरी काम करू का? नाही बाबा, या वयात तुम्ही काम करणार का? मी आहे ना, तुम्ही फक्त आईची काळजी घ्या. काही दिवसात सगळं सुरळीत होईल. आणि मधुरा ऑफिससाठी निघून गेली. ऑफिसला गेल्यानंतर मधुराने पटापट आपलं काम पूर्ण करायला सुरुवात केली. रिकामा वेळ मिळताच तिने नव्या नोकरीसाठी अर्ज पाठवायला सुरुवात केली. लंच टाईममध्ये तिच्या आजूबाजूचे सहकारी तिच्याजवळ येऊन बसले. तुम्ही सगळी माझं दुःख वाटून घेण्यासाठी आलात, पण काळजी करू नका, मी एकदम ठीक आहे. चला आपला लंच एन्जॉय करूया. मधुराला हसताना पाहून सगळ्यांचं मन हलकं झालं. काही वेळाने मधुरा आपले बॉक्स आपले बॉस ऋषिकेश यांच्याजवळ गेली. सर, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. मधुरा, मी जर काही तुझ्या काही उपयोगी आलो तर मला खूप समाधान मिळेल. तू इथे अनेक वर्षांपासून मन लावून प्रामाणिकपणे काम करते आहेस. सर, मी आता माझ्या सासू सासऱ्यांसोबत राहते, त्यामुळे रोज इतक्या लांब ऑफिसला येणं मला कठीण होतं. त्यामुळे कृपया माझा राजीनामा राजीनामा स्वीकारा. मधुरा, तू ही काय बोलते आहेस? मी यावर काहीतरी उपाय शोधतो. सर, मी तिथेच जवळपास एखादी नोकरी शोधेन, तिथेच नोकरी करेन. कारण सासूसासऱ्यांनाही वेळ द्यावा लागतो, त्यांना सांभाळावं लागतं. मी तुझी परिस्थिती समजू शकतो, पण मी आत्ताच राजीनामा पण तू आत्ताच राजीनामा देऊ नकोस. मी काहीतरी मार्ग शोधतो. मधुरा ऋषिकेशचं बोलणं ऐकून पुन्हा तिच्या केबिनमध्ये परतली आणि कामात व्यस्त झाली. दोन दिवसांनी ऋषिकेशने तिला बोलवलं. मधुरा, मी सगळी व्यवस्था केली आहे. तू आता घरून वर्क फ्रॉम होमच्या संकल्पनेवर काम करू शकतेस. गरज पडली तरच ऑफिसमध्ये यायचं. पण सर, हे सगळं इतकं सहज शक्य आहे का? तू त्याची चिंता करू नकोस. आजच तुझा लॅपटॉप घरी घेऊन जा आणि उद्यापासून कामाला सुरुवात कर. यामुळे तुला राजीनामाही द्यावा लागणार नाही. Thank you sir, तुम्ही माझ्यासाठी खूप मोठी मदत केली आहे. संध्याकाळी मधुरा घरी येऊन ही बातमी सासूसासऱ्यांना सांगते. मधुरा, बाळा, जेव्हापासून निशांतचा अपघात झाला तेव्हापासून तू बाहेर जातेस तेव्हा आम्हाला धास्ती वाटते. तुझ्या बॉसने खूप माणुसकी दाखवली. देव त्याला पुढे प्रगती देईल. काही दिवसांनी एक दुपारी दाराची बेल वाजली. मधुराने दरवाजा उघडला तर समोर ऋषिकेश उभा होता. ती आश्चर्यचकित होऊन म्हणाली, सर तुम्ही? मधुरा, एक महत्त्वाचं काम होतं, एक प्रेझेंटेशन तयार करायचं आहे. सर, तुम्ही सांगितलं असतं तर मी आली असते. वेळ नव्हता म्हणून आलो. तेवढ्यात प्रकाशराव आणि निवेदिताताई आले.
ऋषिकेश त्यांच्या पाया पडतो. आई, हे माझे बॉस आहेत, मधुरा म्हणाली. ऋषिकेश बाळा, संकटाच्या वेळी तू आमची खूप मदत केलीस. बस, मी तुझ्यासाठी चहा घेऊन येते. नाही काकू, तुम्ही काळजी करू नका. फक्त काम होतो काम होतं म्हणून आलो होतो, नाहीतर मी तुम्हाला त्रास दिला नसता. ऋषिकेश, हे तुझंच घर आहे. कामानिमित्त भेट झाली हे आमचं भाग्य. तुम्ही दोघं काम सांभाळा, आम्ही आत बसलो आहोत. काही हवं असल्यास सांगा. अशा प्रकारे वेळ पुढे सरकत होता. ऋषिकेश आता कामानिमित्त नेहमी घरी येऊ लागला होता. आता तो घरातलाच एक सदस्यच झाला होता. एके दिवशी मधुरा बाहेर गेली होती तेव्हा आतून आवाज आला, ऐकलं का? मला वाटतं मधुराला ऋषिकेश आवडतो. आपण त्या दोघांचं लग्न लावून द्यावं का? प्रकाशराव म्हणाले. हो, माझ्याही लक्षात आलं. तू तिच्या मनात काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न कर. निवेदिताई मधुराशी बोलत होत्या, पण मधुरा स्पष्टपणे म्हणाली, आई, मी असं कसं करू शकते? मी तुम्हा दोघांना सोडून कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा निवेदिताईंनी शांतपणे समजावत म्हटलं, मधुरा, आम्ही आमची काळजी घेऊ शकतो. तुझ्यासमोर संपूर्ण आयुष्य आहे. पण मधुराने काही उत्तर दिलं नाही. ती सरळ आपल्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुरा काम करत असताना तिचा फोन वाजला. ऋषिकेशचा कॉल होता. मधुरा, आज एक क्लायंटसोबत मीटिंग आहे. तू माझ्यासोबत येशील का? मी तुला घ्यायला येतो. मधुराने क्षणभर विचार करून उत्तर दिलं, सर, गोष्ट अशी आहे की जर तुम्ही पुन्हा पुन्हा माझ्या घरी आलात तर माझे सासूसासरे आणि गल्लीतले लोक काय विचार करतील कोण जाणे. मला तुमचं मन दुखवायचं नाही आहे, पण तुम्हाला माहिती आहेच की एका विधवा स्त्रीकडे समाज कशा नजरेने पाहतो. तुमचं मन दुखावेल दुखावलं असेल तर मला क्षमा करा. हवं असल्यास मी राजीनामा देऊ शकते. मधुरा, मी तुझ्या भावना समजू शकतो. राजीनाम्याची गरज नाही. आपण सगळं ऑनलाईन काम पूर्ण करू. अशा प्रकारे काही दिवस सरकले. एके दिवशी निवेदिताईंनी मधुराला विचारलं, मधुरा, खूप दिवस झाले ऋषिकेश आला नाही. मधुराने थोडा वेळ गप्प राहून उत्तर दिलं, आई, मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की इथे येऊ नका. निवेदिताई थोड्याशा आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, पण का गं? आई, खूप विचार करावा लागतो. ऋषिकेश सरांचं वारंवार घरी येणं योग्य नाही. उद्या लोक काहीही बोलायला लागले तर? मधुरा, मला वाटतं त्या दिवशी मी जे बोलले ते तू मनाला लावून घेतलं. माझा असा काही अर्थ नव्हता. मी फक्त तुझ्या मनात काय आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते. नाही आई, तसं नाही. पण या समाजात आपल्यावर आपल्याला विचार करूनच वागावं लागतं. पण मधुरा, ऋषिकेशला वाईट वाटलं असेल ना? आई, त्याचा काही फरक पडत नाही. वाईट वाटलं असेल तर तो त्याचा त्यांचा प्रश्न आहे. फार तर काय होईल, माझी नोकरी जाईल. निवेदिताई गप्प बसल्या. वेळ पुढे सरकत राहिला. एक दिवस प्रकाशरावांनी मधुराच्या वडिलांना दिलीपरावांना फोन केला.
व्याई कसे आहात? ठीक आहे. तुम्ही सांगा, सगळेजण कसे आहेत? सर्व ठीक आहे. पण मला मधुराबद्दल थोडं बोलायचं आहे. वाटतं तुम्ही तिला समजावून सांगावं. ती या जगापासून स्वतःला वेगळं करून फक्त आमच्याच काळजीत राहते. एवढंच नाही तर तिने तिची नोकरीही धोक्यात घातली आहे. आमचं काय? निशांत गेल्यापासून आम्ही अर्धवट झालो आहोत. आता जेवढे दिवस उरलेत ते कसेबसे घालवायचे आहेत. पण मधुरासमोर तिचं सगळं आयुष्य आहे. उद्या आम्ही आम्ही आणि तुम्ही नसू तेव्हा तिच्या सोबतीला कोणीतरी हवं. प्रकाशरावांनी ऋषिकेशबाबतचंही दिलीपरावांना सविस्तर सांगितलं. तेव्हा दिलीपराव म्हणाले, व्याई काळजी करू नका, मी मधुराशी बोलतो. त्यानंतर सगळे मिळून मधुराला समजावू लागले. पण मधुरा आपल्या निर्णयावर ठाम होती. ती थोड्या रागाने म्हणाली, तुमचं सगळ्यांचं बोलणं बरोबर आहे, पण मी देखील निशांतला एक वचन दिलं होतं. ते वचन कोणत्याही परिस्थितीत मी मोडू शकत नाही. अशा प्रकारे काही दिवस आणखी गेले. निवेदिताई आणि प्रकाशराव खूपच दुःखी राहू लागले. एके दिवशी दोघांनी गप्पच घर सोडण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री दोघांनीही एका छोट्या बॅगेत कपडे भरले आणि घरातून निघून गेले. घराबाहेर पडण्याआधी निवेदिताताईंनी एक वार वळून घराकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. त्या भरल्या डोळ्यांनी हळूच म्हणाल्या, असे दिवस पाहायला लागतील असं वाटलंच नव्हतं. त्या क्षणी त्यांच्या खांद्यावर हात ठेवत प्रकाशराव म्हणाले, गप्प चल, आपल्या मुलीच्या भविष्यासाठी थोडं दुःख सहन करावं लागेल. म्हणूनच मी माझं बँकेचं कार्ड, घराचे कागद, पेन, फोन सगळं घरीच ठेवून आलो आहे. त्यामुळे ती आपली आपला शोध घेऊ शकणार नाही. दोघांनी रात्रीच ट्रेन पकडली आणि एका अनोळखी शहरातील वृद्धाश्रमात दाखल झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुरा आपल्या सासूसासऱ्यांना चहा द्यायला गेली तेव्हा तिला तिथे एक पत्र सापडलं. मधुरा बाळा, आम्हाला माफ कर. आम्ही हे घर सोडून जात आहोत. आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. तू तुझ्या आयुष्यात पुढे जा. आता तुझ्यावर कोणाचंही ओझं नाही. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतील. पत्र वाचून मधुराच्या पायाखालची जमीनच सरकली. ती निशब्द होऊन धपकन खाली बसली. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. ती हुंदक्यांनी म्हणाली, हे तुम्ही काय केलं? निशांतसारखंच तुम्ही माझ्याशी तोंड फिरवलं. आता माझ्या जगण्याला काहीच अर्थ उरला नाही. मधुरा खूप वेळ रडत बसली. थोड्या वेळाने दिलीपराव तिथे आले. बाबा, तुम्हाला सगळं माहीत होतं ना की ते दोघे जाणार आहेत? तुम्ही मला सांगू तर शकला असता. मी त्यांना थांबवलं असतं. नाही गं मधुरा बाळा, मला खरंच काहीच माहीत नव्हतं. आत्ताच काही तासांपूर्वी प्रकाशरावांचा फोन आला. ते म्हणाले, स्टेशनवरच्या फोनवरून बोलतोय. त्यांनी तुला सांभाळण्यासाठी मला पाठवलं आहे. मधुरा आयुष्याच्या अशा एका वळणावर उभी होती जिथून एक वाट तिला नव्या आयुष्याकडे घेऊन जात होती आणि दुसरी वाट सासूसासऱ्यांचा शोध घ्यायला लावणारी होती. ती या द्वंद्वात अडकली होती. काय करावं, कुठं जावं?